नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. सिने अभिनेत्री मृणाल कुलकर्णी व शकुंतला रामशेठ ठाकूर यांना यमुना स्त्री सन्मान पुरस्कार प्रदान. महेंद्र शेठ घरत हे सामाजिक कार्यात रमलेले माणिक मोती, लोकनेते रामशेठ ठाकूर. महेंद्र शेठ घरत हा एक उमदा तरुण. त्यांनी आपल्या आईवडिलांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपणही समाजाचे कोणीतरी देणेकरी लागतो या भावनेतून आडल्या नडलेल्यांना मदतीचा हात पुढे करतात. आज त्यांनी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मान हा आईच्या नावाने करण्याचा वसा सुरू ठेवला आहे. ते निष्पाप भावनेतून समाजहिताची कामे करत असून सामाजिक कार्यात रमलेले माणिक मोती आहेत. त्यांच्या या समाजकार्याचा राजकीय व कामगार क्षेत्राचा डंका हा आज परदेशातही वाजत आहे. अशा महेंद्र शेठ घरत यांचा निश्चित आम्हाला अभिमान वाटत आहे, असे गौरवोद्गार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी व्यक्त केले. स्वर्गीय यमुनाबाई तुकाराम घरत यांच्या 11व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था शेलघरतर्फे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांसाठी सौ शुभांगी महेंद्र शेठ घरत यांच्या संकल्पनेतून काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांनी शेलघर येथे दिनांक 11 रोजी यमुना स्त्री सन्मान पुरस्कार 2025 सोहळ्याचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे औचित्य साधून लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते सिने अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांना यमुना स्त्री सन्मान पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच सौ शकुंतला रामशेठ ठाकूर यांना सिने अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांच्या हस्ते यमुना स्त्री सन्मान पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. डॉक्टर जिज्ञासा विजय कडू हिला लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर डॉक्टर शीतल जोशी, मुख्याध्यापिका सुरेखा चंद्रशेखर पाटील, डॉक्टर समिधा गांधी, डॉक्टर कीर्ती समुद्र, अनुराधा शालिनी जगन्नाथ उर्सल, डॉक्टर प्रणाली निघुरकर, शास्त्रीय नृत्यांगना म्हणून कुमारी प्राची प्रियांका हरिश्चंद्र ठाकूर यासह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या एकूण 14 महिलांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे औचित्य साधून लाडक्या बहिणींनी महेंद्र घरत यांचा विशेष सन्मान केला. या सोहळ्याप्रसंगी लोकनेते रामशेठ ठाकूर, सिने अभिनेत्री मृणाल कुलकर्णी, मयुरेश चौधरी, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख बबनदादा पाटील, YT Deshmukh, उद्योजक राम म्हात्रे, पांडुरंग शेठ घरत, माजी सभापती रघुनाथ शेठ घरत, ज्येष्ठ पत्रकार तथा आदर्शवत गुरुवर्य दा. चा. कडू, अतुल पाटील, डॉक्टर मनीष पाटील, मिलिंद पाडगावकर, काँग्रेस तालुकाध्यक्ष विनोद म्हात्रे, राजा पडते, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्षा श्रद्धा ठाकूर, गुलाबशेठ घरत, रमेश घरत, अनिल घरत, BM Thakur, Vaibhav Patil, Rajendra Bhagat आदींसह इतर मान्यवर उपस्थित होते.
जो व्यक्ती आईवडिलांचा सन्मान करतो तोच स्वतःच्या जीवनात यशस्वी होतो. अशा आईवडिलांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्याचा भाग्य आज आम्हा कुटुंबाला लाभले, तरी आपणही आपल्या आईवडिलांचा आदर सन्मान करत राहा, तसेच लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा आदर्श घ्यावा, असे उद्गार महेंद्रशेठ घरत यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. लोकनेते रामशेठ ठाकूर व महेंद्रशेठ घरत हे या परिसराला लाभलेले दोन आदर्शवत प्रेरणादायी व्यक्ती आहेत. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून प्रत्येकाने समाजाच्या उन्नतीसाठी झटत राहणे गरजेचे असल्याचे मत सिने अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांनी व्यक्त केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी अनंत नारंगीकर, Milind Kharpatil सहतृप्ती भोईर, शेलघर.
नगरला चल महेंद्र, मला चहा प्यायला जायचं आहे, आई आपण जेवायचं, म्हणजे आई वडिलांना फार सन्मान दिला. आणि आईची म्हणजे आम्हाला सांगितलं नाही काय करायचं तुम्ही, फक्त त्यांचे जे त्यांनी केलं ते फॉलो करण्याचा प्रयत्न केला का आई वडिलांचा सन्मान जो करेल तोच माणूस खरा आयुष्यात यशस्वी होईल, याचा आदर्श पाठ रामशेठ ठाकूर साहेबांनी दिला. आणि निश्चितपणे आई वडिलांची एक प्रदीर्घ सेवा करण्याची संधी मला अनेक वर्ष मिळाली. 1987ला पदवीधर झालो, 1100 रुपयांनी पगाराची स्टार्ट केली. आज ही भव्यता आहे, ही म्हणजे इमॅजिन नाही करू शकत का मला बंगला मिळणार आहे, मला घर मिळणार आहे, मला काय मिळणार आहे, परंतु आई वडिलांची जी सेवा केली आणि त्याच्यामुळे आज आपण मोरोक्कोमध्ये 161 देशाच्या प्रतिनिधी मंडळामध्ये निवडून येतो. या सगळ्या कल्पना पलीकडच्या गोष्टी आहेत. पण आम्ही एकच सांगतो का जे काही आपल्याला मिळेल ती समाजाची सेवा केली पाहिजे.
काही हरकत नाही. आज या इतक्या सुंदर यमुना स्त्री पुरस्काराला मला पात्र समजलात याबद्दल मी महेंद्रजी आपली आणि वहिनी तुमची खूप मनापासून आभारी आहे. ज्यांच्या हस्ते मला पुरस्कार मिळाला त्यांचे शब्द मी आता ऐकत होते. इतके प्रोत्साहित करणारे शब्द, इतकं आदरणीय वाटणारं व्यक्तिमत्व यांच्या हातून माझा सत्कार झाला, ही माझ्यासाठी फार मोलाची गोष्ट आहे. खूप मनापासून धन्यवाद. मी स्वामी नावाच्या मालिकेतून कामाला माझ्या सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये एक फार सुंदर काव्य होतं. ते काव्य असं होतं, ते खरं तर तुम्हा दोघांनाही लागू आहे म्हणून आज मला त्याची विशेषत्वाने आठवण झाली. त्याच्यात म्हणतात की खरा राजा कोण आहे, खरा पिता कोण असतो, तर जो जनतेचे रक्षण करतो, पालन करतो, धारण करतो. जो जनतेचे रक्षण करतो, पालन करतो, धारण करतो म्हणजे सांभाळ करतो, तोच पिता साक्षात मानावा, त्यालाच आपला पिता मानावा. जन्म देई तो निमित्त केवळ. जो जन्मदाता असतो तो जन्म देतो, पण त्याच्या पुढे जो आपला सांभाळ करतो, जो पुढे आपल्याला प्रोत्साहन देतो, जो पुढे आपल्या पाठीवर हात ठेवतो आणि जो पुढे आपला हात धरून आपल्याला चालवत राहतो, तो खरा पिता असतो. आणि असे दोन पिता आज, एक सिनियर पिता आणि एक ज्युनियर पिता मला इथे दिसत आहेत. मला खूप आनंद होतो आहे तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीत हा सन्मान स्वीकारताना. मी खरं सांगते की मी या गावात पहिल्यांदा आले आणि मी जेव्हा तो अटल सेतू मार्ग सोडून डावीकडे वळले, मला वाटलं अरे बापरे, कुठे कार्यक्रम आहे काय माहिती, आता हे नाव तर मी कधी ऐकलं नाही गावाचं. पण मी आत आले आणि मला इतका आनंद झाला, इतकं सुंदर गाव आहे हे, इतकं सुंदर ठिकाण आहे आणि खरंच सुंदर सुंदर बंगले आहेत इथे. त्यामुळे शूटिंगवाल्यांची वाकडी नजर इकडे वळू देऊ नका अजिबात. पण या सुंदर शहरात मला येता आलं आणि इथली समृद्धी बघता आली, याचाही मला खूप मनापासून आनंद होतो. आज या पुरस्काराच्या निमित्ताने मला इथे बोलवलं. इथे एखादा प्लॉट मिळतोय का बघते आता मी, म्हणजे इथलीच रहिवासी झाले तर फार बरं होईल. पुन्हा पुन्हा.